नमस्कार, मी प्रतीक कानिटकर, कानिटकर्स अँड असोसिएट्स या बिझनेस कन्सल्टन्सी फर्मचा एक्झिक्युटिव्ह पार्टनर तुमच्यासमोर उपस्थित होत आहे Zhep Udyogini या फोरमच्या माध्यमातून. आज Zhep Udyogini जे तुमच्यासमोर प्लॅटफॉर्म देत आहे तो आहे लघु उद्योजकांकरता त्यांच्या प्रोडक्टना आणि त्यांच्या सर्व्हिसेसना ऑनलाईन मार्केटिंगचा फोरम उपलब्ध करून देण्याकरता. मग जेव्हा आपण व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीने पावलं उचलत आहोत तेव्हा आपल्याला काही गोष्टी आधी अंमलात आणणं महत्त्वाचं असतं, जसं आपल्या कंपनीचं फॉर्म्युलेशन, त्याच्यासाठी लागणारी रजिस्ट्रेशन्स, मग ती कोणत्या मेंडेटरी स्वरूपाने केली जातात, कोणती ऑप्शनल आहेत, त्याच्याबद्दल आपल्याला संपूर्ण जाणकारी घेण्याकरता. तसंच आम्ही इथे उपलब्ध करणार आहोत तुम्हाला ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन्सबद्दल माहिती देण्याकरता. आम्ही तिकडे तुम्हाला कन्सल्ट करणार आहोत MSME म्हणजेच मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस, सूक्ष्म लघु आणि मध्यम स्वरूपाच्या व्यवसायांना लागणारी रजिस्ट्रेशन्स, त्यासाठी गव्हर्नमेंटनी उपलब्ध करून दिलेल्या स्कीम्स, व्यवसाय वृद्धीला कशा प्रकारे ती पूरक असू शकतात हे तुम्ही जाणून घेऊ शकाल. त्याचप्रमाणे तुम्हाला जर व्यवसायात उतरवायचं असेल, नवीन तुम्ही व्यवसायात पदार्पण करत असाल, त्या पद्धतीमध्ये आपल्याला कोणत्या प्रकारची रजिस्ट्रेशन्स केल्यामुळे आपला व्यवसाय सोयीस्कर रीतीने आपल्याला पुढे नेता येईल, गव्हर्नमेंटकडनं तसंच बँकांकडनं आपल्याला लोनची सुविधा कशी मिळवता येईल, त्याच्यासाठी कशा प्रकारे स्ट्रक्चर्ड अजेंडा वाईज आपल्याला बॅलन्स शीट बनवायला पाहिजेत, आपली फायनान्शियल स्टेटमेंट्स कशी आखली गेली पाहिजेत. चला तर मग ही रजिस्ट्रेशन्स करून आपण आपल्या व्यवसायाला एका नव्या पातळीवर घेऊन जाऊया आणि Zhep उद्योगिनीसोबत आपण आपल्या व्यवसायाची वृद्धी करूया.